पुण्यातील जुन्नर परिसरात श्रीगोंदा येथील तलाठी रामचंद्र पारधी आणि महाविद्यालयीन अल्पवयीन मुलीचा मृतदेह दरीत आढळून आला. दुर्गवाडी कोकणकड्याच्या तेराशे फूट खोल दरीमध्ये त्यांचे मृतदेह सापडले आहेत. प्राथमिक तपासात दोघांनी आत्महत्या केल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. पोलिसांना या दोघांच्या मृतदेहाजवळ सुसाईड नोट सापडली आहे. त्यामध्ये दोघांनी आपल्या आत्महत्येचं कारण नमूद केलंय. रामचंद्र पारधी यांनी चिठ्ठीत लिहिलं आहे की, मी रामचंद्र साहेबराव पारधी आपल्या आई वडील आणि भावाची माफी मागतो. माझी पत्नी आणि तिच्या नातेवाईकांनी मानसिक त्रास दिलाय. पत्नी आणि तिच्या नातेवाईकांविरोधात कायदेशीर कारवाई करा. तर रुपाली खुटाण हिनं देखील आपल्याला आईवडिलांकडून होणाऱ्या त्रासामुळे आत्महत्या करत असल्याचं म्हटलंय. या दोघांच्या सुसाईड नोटच्या आधारे पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. या प्रकरणी दोन्ही मृतांच्या नातेवाईकांना बोलावून चौकशी केली जाते. रामचंद्र पारधी आणि रुपाली खुटाण या दोघांचे मृतदेह तब्बल तेराशे फूट खोल दरीमध्ये पडले होते. जुन्नर पोलिसांनी रेस्क्यू टीमनं अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये प्रयत्नांची शर्त करून हे मृतदेह दरीतून वर आणले होते. जुन्नरच्या रिव्हर्स वॉटरफॉल जवळ त्यांनी आपली कार उभी केली होती. काही दिवसांपासून ती कार उभी असल्याचं स्थानिक ग्रामस्थांना दिसलं. त्यानंतर शोधाशोध केली असता दरीच्या कठाड्याच्या टोकावर पुरुष आणि स्त्रीच्या चपला आढळून आल्या होत्या. त्यानंतर दरीत शोध घेतल्यानंतर दरीत मृतदेह सापडले. रामचंद्र पारधी यांनी आत्महत्या करण्यापूर्वी कार लॉक केली होती. ही कार टोईंग करून जुन्नर पोलीस ठाण्यात आणण्यात आली. ही कार उघडल्यानंतर पोलिसांना त्यामध्ये आणखीन काही पुरावे मिळणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या.